नमस्कार, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra मध्ये विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्षानं आपापली पावलं टाकली आहे, बैठकांचा सपाटा लावलेला आहे. पण काँग्रेसच्या बैठकीकडे सर्वच नेत्यांचं लक्ष आहे, खास करून काँग्रेसच्या नेत्यांचं. याचं कारण असं की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या 7 आमदारांनी 37 पैकी जी पहिल्या पसंतीची मतं ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे Jayant patil जे शेकापचे उमेदवार उभे होते, जे पराभूत झाले, त्यांना टाकायची होती, ती मतं त्यांनी दिली नाही. आता Cross voting करणाऱ्या या 7 आमदारांचा अहवाल नवी दिल्लीमध्ये काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांकडे पोहोचला. Rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगे, K c Venugopal या नेत्यांनी 7 आमदारांची मतं जाणून घेतली. पण या 7 आमदारांवर कारवाईचा बडगा शुक्रवारच्या बैठकीत उगारला जाणार का हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि या गद्दारांवर Congress काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याचं कारण असं की काँग्रेसला या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठं यश मिळालं 2 लोकसभा निवडणुकीच्या तुलनेमध्ये, आणि म्हणून काँग्रेसचे चांगले दिवस आले. महाविकास आघाडीतल्या पक्षांची मतं एकमेकांना ट्रान्सफर झाली आणि अशीच परिस्थिती ही विधानसभा निवडणुकीमध्ये कायम राहावी यासाठी प्रयत्न सुद्धा केले जात असताना या महाविकास आघाडीच्या यशाला गालबोट लागलेला आहे. काँग्रेसच्या 7 आमदारांची मतं जशी फुटली आणि काँग्रेसला अत्यंत कठोर निर्णय या बैठकीत घ्यावा लागणार आहे, म्हणून या बैठकीकडे सर्वांचं लक्ष आहे. बरं, या बैठकीमध्ये काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते नवी दिल्लीतले K c Venugopal जे सरचिटणीस आहेत, त्यानंतर Ramesh chennithala जे Maharashtra चे प्रभारी आहेत, याशिवाय मुकुल वासनिक, अविनाश पांडे हे केंद्रात काम करणारे पक्षासाठी हे अत्यंत महत्त्वाचे नेते हे बैठकीला उपस्थित राहणार आहे. शुक्रवारची सकाळी 10 वाजताची गरवारे क्लब मधली ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या बैठकीमध्ये Nana patole, Vijay Vadettiwar, पृथ्वीराज चव्हाण, प्रणिती शिंदे आणि Maharashtra तले सर्वच दिग्गज नेते हे एकत्र येणार आहे. आणि त्यानंतर दुपारच्या 2 वाजताच्या सुमारास टिळक स्मारक टिळक भवनामध्ये जिल्हा अध्यक्ष, प्रभारी, जिल्हा स्तरावरचे सगळे कार्यकर्ते, वेगवेगळ्या सेलचे प्रमुख असे सगळेच नेते उपस्थित राहतील आणि त्याही वेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते या बैठकीला संबोधित करणार आहे. पण ज्या 7 आमदारांवरती नजर लागलेली आहे त्या 7 आमदारांशी K c Venugopal हे स्वतंत्रपणे चर्चा करणार आहेत. यातले जे हिरामण खोसकर नावाचे आमदार आहेत त्यांनी मात्र आपली बदनामी थांबवावी, आपण पक्षाच्या आदेशाप्रमाणे व्हीपचं पालन करत मतदान केलं असं म्हटलेलं आहे. आता प्रत्येक आमदार आपला जीव वाचवण्यासाठी दावा करतील, पण वास्तव हे आहे की काँग्रेसच्या आमदारांची 7 मतं फुटलेली आहेत. दुसरीकडे Uddhav Thackeray यांच्या पक्षाच्या आमदारांनी सुद्धा शेकापच्या जयंत पाटलांना अजिबात मत केलं नाही आणि Jayant patil यांची जबाबदारी ही शरद पवारांनी घेतली आणि ते राष्ट्रवादी Congress पक्षात Sharad pawar गटाकडून पुरस्कृत उमेदवार होते. आता याचा फटका विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार अलिबाग, उरण या सगळ्या पट्ट्यात असेल त्यावेळी निश्चितपणे बसणार आहे, कारण त्यावेळी शेकाप सुद्धा आपला इंगा Uddhav Thackeray गटाला दाखवू शकतो, कारण उद्धव ठाकरेचा उमेदवार मागच्या वेळेला मनोहर भोईर हे पडले होते 5000 मतांनी आणि महेश बालदी यांच्याकडून, भाजपचे बंडखोर आमदार, आता ते भाजपमध्ये आहेत. त्यावेळी उरण भागामध्ये सुद्धा शेकापची मतं ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पडू शकत नाही असं साधारणतः चित्र आहे. याचं कारण असं की उरणमध्ये महाविकास आघाडीमध्ये Uddhav Thackeray गटालाच ती उमेदवारी मिळेल, कारण मागच्या वर्षी सुद्धा त्यांच्याच पक्षाचा उमेदवार उभा राहिला होता. आता अशा अनेक कुरबुरी या होऊ शकतात महाविकास आघाडीमध्ये. या क्रॉस वोटिंगचा हिशोब काँग्रेसला लावावा लागणार आहे. आणि दुसरीकडे पक्ष संघटनेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त केल्यानंतर चैतन्य निर्माण झालं, उत्साह निर्माण झाला. काँग्रेसचा जो मूळ कॅडर होता तो वेगवेगळ्या ठिकाणी सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि काँग्रेससाठी निश्चितपणे लोकसभेच्या निवडणुकीमुळे एक चांगलं वातावरण निर्माण झालं. पण त्यासाठी काँग्रेसला अंतर्गत बंडाळी, गडबाजी आणि गद्दारांवरती कठोर कारवाई करावी लागेल आणि त्यासाठी असंही होऊ शकतं की विधानसभेच्या निवडणुकीत या 7 आमदारांची तिकीटं कापली जाऊ शकतात ज्या आमदारांनी विरोधात मतदान केलं. काँग्रेसला हे करावं यासाठी लागेल, कारण काँग्रेसची स्थितीच मुळात जी खराब झाली, दयनीय झाली, ती अंतर्गत बंडाळीमुळे, मोठ्या नेत्यांमध्ये असलेली गडबाजी, आपसात असलेले वाद विवाद. पण यावेळी मात्र एक दिलानं सर्वांनी कामं केले. Maharashtra मध्ये विदर्भातला असा प्रांत आहे की जिथे काँग्रेसचे अत्यंत मोठे नेते आहेत, पटोले आहेत, वडेट्टीवार आहेत, यशोमती ठाकूर आहेत. पश्चिम Maharashtra त सुद्धा महत्वाचे नेते आणि जुन्या नेत्यांना सुद्धा चांगले दिवस काँग्रेसमध्ये, म्हणजे तरुण नेत्यांना चांगले दिवस काँग्रेसमध्ये आलेले आहेत. असं सगळं चांगलं वातावरण असताना Congress जर कुचकामी ठरला कारवाई करण्यासाठी तर निश्चितपणे काँग्रेसला त्याचा फटका बसू शकतो आणि काँग्रेसमध्ये काहीही केलं तरी सुद्धा चालून जातं. काँग्रेसचे श्रेष्ठी ज्येष्ठ नेते नवी दिल्लीतले त्यावर कारवाई करत नाही असा जो पूर्वी संदेश दिला जात होता किंवा तो संदेश आपोआप पसरला जात होता कार्यकर्त्यांमध्ये, त्याची पुनरावृत्ती होऊन काँग्रेसला फटका बसू शकतो. कारण महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त फायदा काँग्रेसला झाला, 13 जागा त्यांच्या निवडून आल्या आणि 13 जागा निवडून आलेल्या काँग्रेसला आता त्यांची महत्वाकांक्षा विधानसभेच्या निवडणुकीत वाढली आहे. आणि जरी पक्षातले काही नेते, अशोक चव्हाण यांच्यासारखे नेते हे भाजपमध्ये गेले आणि तरी त्यांना त्याचा फायदा अजिबात झाला नाही, काँग्रेसलाही अजिबात नुकसान झालं नाही. असं असताना काँग्रेसला जिल्हा स्तरावर, प्रांतीय स्तरावरती खूप मोठं काम करावं लागणार आहे आणि त्यासाठी पक्षाचं धोरण हे निश्चितपणे प्रभावीपणे हे राबवावं लागणार आहे आणि जर ते राबवलं गेलं नाही तर काँग्रेससाठी मोठं नुकसान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निर्माण होऊ शकतं. कारण Congress असा महाविकास आघाडीमधला एकमेव पक्ष आहे जो फुटणार फुटणार असं म्हटलं जात असताना आणि Vijay Vadettiwar यांच्यासारख्या नेत्यांची नावं ही पुढे येत असताना वडेट्टीवार मात्र सातत्यानं विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यांना विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा काँग्रेसनं विश्वास टाकून दिलेला आहे. त्यामुळे यांची सुद्धा पटोले आणि वडेट्टीवारांची इच्छा आहे की या काँग्रेसच्या आमदारांच्या विरोधामध्ये कारवाई झाली पाहिजे. असे सगळेच आमदार Cross voting करणारे आता काँग्रेसच्या रडारवर आहे. आपल्याला हे पाहायचं की Congress नेमका निर्णय कोणता घेते. याशिवाय Maharashtra मध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या ज्या काही बैठका सुरू आहे महाविकास आघाडीमधल्या, त्याही महत्वाच्या आहेत. त्या संदर्भात सुद्धा काँग्रेसचं धोरण ठरवलं जाईल. राष्ट्रवादी Congress पक्ष, Sharad pawar गट, Uddhav Thackeray गट यांच्या आपसात म्हणजे स्वतंत्ररित्या बैठका सुरू आहे आणि 288 जागा ची चाचपणी प्रत्येक पक्ष आपल्या स्तरावर भलेही क्षमता नसेल तरी ते करून ठेवतात. याचं कारण असं की वेळेवरती जागा वाटपावरून कुरबुरी झाल्यास तर प्रत्येक पक्षाची आपली स्वतंत्रपणे तयारी असावी असा त्यांचा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.